पंढरपूर येथे भरणाऱ्या आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे आता सुपर ॲक्शन मोडवर आले असून पंढरपूरला येणाऱ्या वारकरी भाविकाची कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये यासाठी आपलं पंढरपूर सज्ज असलं पाहिजे आणि त्यासाठी कुटुंब प्रमुख म्हणून मी खंबीरपणाने उभा आहे, अशा पद्धतीची भूमिका घेत आमदार समाधान आवताडे यांच्याकडून वारीच्या संदर्भातल्या कामाचा सातत्यानं पाठपुरावा तसेच पाहणी दौरा देखील केला जातोय. आज सायंकाळी देखील पंढरपूरमधल्या विविध भागांमध्ये जात प्रशासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आमदार समाधान आवताडे यांनी विविध कामाच्या संदर्भानं सक्तीच्या सूचना देखील अधिकाऱ्यांना केल्या आहेत. पंढरपूरमधील अतिक्रमण, स्वच्छतेचा प्रश्न, त्यासोबतच पंढरपूरमधील स्थानिक व्यापारी यांची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये आणि येणाऱ्या भाविकाचं देखील समाधान व्हावं अशा पद्धतीची समन्वयाची भूमिका आमदार समाधान आवताडे यांनी घेतली आहे. स्थानिक नागरिक, पंढरपूरचे व्यापारी, येणारा वारकरी आणि प्रशासनामध्ये कुठल्याही पद्धतीचा वाद होऊ नये म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून आपण या सर्वांच्या मध्ये समन्वयाची भूमिका साधत खंबीरपणाने उभा असल्याची भूमिका देखील आमदार आवताडे यांनी मांडली आहे. आज पंढरपूर येथे अगदी दुपारपासूनच चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबतचा पाहणी दौरा, पंढरपूरमध्ये वारीच्या संदर्भानं सुरू असलेल्या कामाच्या संदर्भातली पाहणी, त्यासोबतच आज सायंकाळी नगरपालिकेचं काम आणि एकूणच त्या ठिकाणी स्वच्छतेच्या कामाच्या संदर्भातली पाहणी करत आमदार समाधान आवताडे यांनी आपण कुटुंब प्रमुख म्हणून या संपूर्ण वारीमध्ये खंबीरपणाने पंढरपूरकरांच्या सोबत असल्याची भूमिका यावेळी घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकूणच पाठीमागच्या अडीच ते तीन वर्षामध्ये पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यामध्ये विकास कामाचा झपाटा लावलेल्या समाधान आवताडे यांनी यंदाच्या वारीमध्ये देखील विशेष लक्ष घातलं असून या वारीच्या निमित्तानं वारकऱ्याची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये तसेच स्थानिक व्यापारी आणि नागरिकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये अशा पद्धतीची भूमिका घेत ही वारी यशस्वीरित्या आपण पार पाडू अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे.
मगाच बैठक झाली. माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा या निमित्तानं वारीची बैठक त्यांनी घेतली होती. त्या बैठकीला आपले जिल्ह्याचे कलेक्टर, सर्व अधिकारी या निमित्तानं उपस्थित होते. झालेल्या या अतिक्रमणाबाबतीत ज्या काही अन्यायकारक अतिक्रमण झालं त्या अतिक्रमणाच्या आज मी सगळ्या ठिकाणी पाहणी केली. पाहणी करत असताना बऱ्याचशा ठिकाणी ज्या ठिकाणी अतिक्रमण आलं सर्व जनतेचा, लोकांचा, दुकानदारकांचा आणि व्यापाऱ्यांचा सगळ्यांचा मानस प्रशासनाला सहकार्य करण्याचा तर आहेच आहे, पण प्रशासन त्या पद्धतीनं सहकार्य करत नाही अशा भावना बऱ्याचशा इथल्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केल्या. तर या निमित्तानं मी मगा कलेक्टर आणि आपले पालकमंत्री यांच्याशी चर्चा केली, बोललो आहे. त्याच्यावरती आज शंभर टक्के तोडगा काढतो म्हणून कलेक्टर महोदयांनी सांगितलं आहे. आणि नक्कीच ज्या ज्या ठिकाणी अन्यात्मक तोड तोडफोड झालेली आहे त्या ठिकाणच्या ह्याचा आपण शंभर टक्के विचार करू आणि प्रशासनामध्ये वारीच्या निमित्तानं ज्या ज्या कुठं अडचणी येत असतील तर सर्व व्यापारी, दुकानदार या निमित्तानं प्रशासनाला शंभर टक्के सहकार्य करतील ही भावना या निमित्तानं सगळ्यांनी व्यक्त केली.
वारी सध्या तयारी कशी चालू आहे पंढरपूरमध्ये?
पंढरपूरच्या वारीच्या बाबतीत आज सर्व पालख्या आज पंढरपूरकडे निघालेल्या आहेत. सर्व वारकरी भाविक पंढरपूरकडे येण्याच्या वाटचालीवर आहेत. त्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी प्रशासन शंभर टक्के त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे, त्यांना लागणाऱ्या सोयीसुविधासाठी स सध्या तयार आहे. तर स स्वर सर्व सोयीसुविधा, पाणी असेल, स्नानगृह असतील, टॉयलेट ब्लॉक असतील, रस्ते असतील, या अशा सगळ्या गोष्टीसाठी आज या निमित्तानं शासन चांगल्या पद्धतीनं या पंढरपूर शहर आणि आसपास सर्व भागामध्ये त्या ठिकाणी सोयीसुविधा पुरवण्याचा प्रश्न सोयीसुविधा पुरवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतात.
खरं तर हा गटर तुंबण्याचा प्रश्न असेल किंवा अतिक्रमणाचा प्रश्न असेल, प्रत्येक वर्षी पावसाळा सुरू झाला की हा गटर तुंबण्याचा प्रश्न येतोय, त्याच्यात कायमचा तोडगा निघणार आहे का?
मी गटरीच्या फरशा सगळ्या उघडून बघितल्या, त्या फरशीलाच खाली हे टेकली टेकलेलं आहे, माती चिटकली आहे.
बघितलं ते. हां. हम्म, हम्म.
म्हणजे दोन अडीच फुटाची जी गटर आहे ती अडीच फूट माती आहे. म्हणजे गेल्या कित्येक वर्षात या गटरीला साफसफाई किंवा याला धक्का लावायचं काम इथं झालेलं नव्हतं.
हम्म, हम्म.
आणि यामुळं काय होत होतं की येणारं पाणी त्या गटरीत न जाता या सर्व जे दुकानदार आहेत दुकानदारांच्या दुकानात या पाणी जात होतं.
जातं.
तर आता आत्ताच मी सीओनं बोललो आहे, त्या गटरीचं गाळ हा माती गळे गटरीत पडलेली माती ही उद्यापासून काढण्याचं काम ते चालू होईल.
हम्म.
आणि चालू झाल्यानंतर जरी किती जरी पाऊस पडला तर पाणी त्या गटरीमधनं वाहून न जाईल आणि दुकानामध्ये जे जाण्याचा त्रास होता दुकानदारांना तो शंभर टक्के कमी होईल.